अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्त, तुमचं आपल्या महाराजांच्या भक्तिमार्ग एक मार्ग स्वामी सेवेचा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. भक्तांनो, सर्वांनाच माहिती आहे की ह्या जगामध्ये एक चांगली शक्ती अस्तित्वात आहे आणि ती म्हणजेच स्वामी. भक्तांनो, जेव्हा वाईट प्रसंग येतात किंवा वाईट काळ येतो तेव्हा आपल्या मागे ही शक्ती अगदी खंबीरपणे उभी असते, जी आपल्याला कधीच हार मानू देत नाही आणि त्यातून नक्कीच काहीतरी चांगले घडत असते. परंतु भक्तांनो, जर चांगली शक्ती ह्या जगामध्ये अस्तित्वात आहे तर वाईट शक्तीही आहे हे आपण नाकारू शकत नाही. काही लोक काही काळी जादू करतात, जादू टोणे वगैरे करून सर्व काही त्यांच्या मनासारखे घडवून देतात. मात्र हे सर्व क्षणिक असतं, हे तात्पुरतं असतं, परंतु त्यातून जे काही पुढे घडतं ते अगदी भयंकरच असतं. कारण ही वाईट शक्ती आणि चांगली शक्ती यामध्ये नेहमी विजय हा चांगल्या शक्तीचाच होतो. आणि ज्यांच्यावरती स्वामींचा कृपा असते किंवा स्वामींचा हात असतो ना, ती माणसं ह्या जगामध्ये वाईट शक्तीसमोर कधीच हार मानत नाहीत किंवा स्वामी त्यांना कधी हरूच देत नाहीत. असाच ह्या ताईंचा अनुभव आहे. त्यांच्या बाबतीतही अगदी खूपच भयानक घडलेले आहे, ते आपण ताईंच्याच शब्दामध्ये ऐकणार आहोत. चला तर मग ह्या ताईंच्या अगदी थरारक अशा अनुभवाला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या भक्तिमार्ग एक मार्ग स्वामी सेवेचा ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आताच सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. चला तर मग ताईंच्या ह्या अनुभवाला एक लाईक करून त्यांच्या ह्या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूयात. तर ताई सांगतात की त्यांचं नाव मानसी आहे. त्यांचं लग्न जेव्हा झालं होतं तेव्हा त्या स्वामींच्या सेवेत नव्हत्या. ताई सांगतात की त्यांचे मिस्टर हे खूपच चांगल्या स्वभावाचे आहेत, अगदी प्रेमळ, मन मिळाऊ, म्हणजे अगदी ना त्यांचं मन हे अगदी स्वच्छ आणि साफ होतं. मी, माझे मिस्टर, सासू सासरे आणि एक छोटा धीर असं आमचं कुटुंब होतं. ते धीर जे माझे होते ते थोडेसे असे म्हणजे त्यांचा स्वभाव मला असा जास्त रुचत नव्हता, कारण ते नेहमीच अशा वाईट नजरेने बघायचे किंवा त्यांच्या मनामध्ये असं एक प्रकारचं काहीतरी वेगळं नकारात्मक आहे असं मला सारखं जाणवायचं. मात्र मी कधी त्यांच्याकडे फारसं असं लक्ष दिलं नाही. मला माझ्या फक्त मिस्टरांशीच घेणं देणं होतं. ते चांगले होते बस. मला वाटायचं की माझे मिस्टर चांगले तर माझं पूर्ण आयुष्य सुखी आहे, माझं पूर्ण जगच चांगलं आहे असं मला वाटायचं.
पण कालांतराने काय झालं की माझे सासू सासरे एक्सपायर झाले आणि माझ्या दिराचंसुद्धा लग्न झालं होतं. परंतु माझ्या दिराला जी बायको मिळाली होती तीसुद्धा मनाने अतिशयच अशी म्हणजे वेगळी होती. ती अशी आगाऊ होती किंवा तिला काही चांगलं असं रुचत नव्हतं. तिला नेहमी अशी ती निगेटिव्हच बोलायची आणि मग ह्याच्यावरून आमच्यामध्ये सारखे वादावाद होऊ लागले. कारण तिचा नवरा फारसा असा काही काम करायचा नाही, काही नाही, सर्व काही आमच्याच जीवावरती असायचं. आणि मग आमची अशी सारखी भांडणं होऊ लागली. म्हणून माझ्या मिस्टरांनी त्यांना सेपरेट राहायला सांगितलं. मला असं वाटलं की आम्ही आता वेगळं राहिल्यानंतर थोडंफार म्हणजे त्यांच्यामध्ये सुधारणा होईल, आमच्यामध्येही सुधारणा होईल. मात्र सगळं उलटंच घडत गेलं. जसे का ते घर सोडून निघून गेले तसं आमच्यामध्ये जास्त भांडणं होऊ लागली किंवा घरावरती जास्त संकटं येऊ लागली. आमच्या घरामध्ये नेहमीच तणावाचं वातावरण राहत होतं. सारखे वारंवार मी, माझी मुलं, माझे मिस्टर आजारी पडत होते. मला काय होते काही समजत नव्हतं. माझी जाऊ कधी कधी घरीसुद्धा यायची. मात्र मला काही समजत नव्हते की म्हणजे नक्की हे घडतंय कशामुळे. माझं कोणावरच म्हणजे काही असं वाईट घडतंय म्हणजे त्यामागे काहीतरी वाईट कारण असेल हे माझ्या लक्षातच आलं नाही. आणि मग मी एकदा अशी बाहेर गेले होते. बाहेर मला माझी एक जुनी मैत्रीण भेटली आणि आम्ही बोलत बोलत बाजारामध्ये मंडई वगैरे घेतली. तिने मला स्वामींबद्दल सांगितलं आणि मग तिने मला केंद्रामध्ये घेऊन गेली. ती म्हणाली की तुझ्या आयुष्यामध्ये खूप सारे प्रॉब्लेम सुरू आहेत ना, मग तू स्वामींच्या सेवेला लाग, बघ आयुष्यातले तुझे सगळे प्रॉब्लेम्स कमी होऊन जातील. मग मी नेहमीच स्वामींच्या मठात जाऊ लागले. मला तिथे गेल्यानंतर जरा बरं वाटायचं. नंतर मी स्वामींची मूर्तीसुद्धा घरी आणली आणि स्वामी सेवेला सुरुवात केली. पण फारसा असा काही फरक मला जाणवत नव्हता. परंतु माझा मात्र आता स्वामींवर पूर्ण विश्वास बसला होता. त्यामुळे मी स्वामींची सेवा ही चालूच ठेवली होती. एकदा माझी जाऊ घरी आली होती आणि तेव्हा मी पण घरातल्या कामातच व्यस्त होते. ती त्या दिवशी म्हणाली की मी संध्याकाळीच घरी जाईन, आज दिवसभर मी इथेच थांबते. मी तिला हो म्हटलं. ती अतिशय गोड आणि प्रेमाने बोलत होती. तिचा हा बदललेला स्वभाव बघून मलाही आनंद झाला. म्हटलं हिच्यामध्ये बदल झाला आहे हे चांगलंच आहे. आणि असंच आम्ही बोलत बोलत बसलो. ती म्हणाली की ताई द्या मी तुमचे केस विंचरते. मी तिला नको म्हटलं, मात्र ती ऐकतच नव्हती आणि ती माझी केस विंचरायला लागली. केस विंचरून झाल्यानंतर तिने जी काही कंगव्यामध्ये केस अडकलेली होती ती काढली, त्याचा असा गोल गोल केलं आणि ती तिच्या पदरामध्ये ठेवू लागली. मी तिला म्हटलं की, आणि माझं लक्ष गेलं, मी तिला म्हटलं अगं ही केस, तर ती म्हणाली मी बाहेर टाकून देते. पण मी म्हटलं नको दे, मी ठेवून देते. मात्र मला तिच्यावरती काही संशय आला नाही. मी तशीच तिची केसं घेऊन बाहेर जाऊन कचरापेटीमध्ये टाकली.
आणि मग ती थोडा वेळ थांबली आणि पुन्हा घरी गेली. मात्र नंतरच्याला तिचा थोडासा आवाजही बदलल्यासारखा वाटला. म्हणजे जी ती प्रेमाने बोलत होती त्यानंतर तिचा आवाज थोडा तीव्र झाला होता. मी म्हटलं, सकाळपासून तर चांगली होती, अचानक हिला काय झाले? आणि ती निघूनही गेली. मात्र मी तिच्याकडे फारसे काही लक्ष दिले नाही. आणि अगदी 4-5 दिवसांनीच माझे मिस्टर जास्त आजारी पडले आणि ते इतके आजारी पडले की त्यांना अक्षरशः दवाखान्यामध्ये ॲडमिट करावं लागलं. ते दवाखान्यामध्ये ॲडमिट मी त्यांना केलं आणि मी दवाखान्यामध्येच होते. आणि डॉक्टर आता असेच आठवडा गेला, पण ते जास्तच परिस्थिती बिकट होत चालली होती. डॉक्टर म्हणत होते की तुमच्या पेशंटला कितीही ट्रीटमेंट दिली तरीही त्यांना काहीच फरक पडत नाही आहे. नक्की काय होते हे आम्हीही सांगू शकत नाही. जर अशीच परिस्थिती राहिली तर त्यांना आम्ही वाचवू शकणार नाही. मला तर काय करावे काही सुचत नव्हते. माझ्यासोबत माझे वडील आणि माझा भाऊ होता. पण आता परिस्थिती इतकीच वाईट चालू होती की काय करावे त्यांनाही काही समजत नव्हते. आणि अचानक माझी जाव आली आणि त्या दिवशीच मात्र एक विचित्र घटना घडली. माझी जाव कधीच आमच्याबद्दल विचारत नव्हती, पण आज अचानक कशी काय आली? पुन्हा मला तिच्याबद्दल थोडंसं नवलच वाटलं. आणि मग ती म्हणाली की मी तुमच्यासाठी डबा आणला आहे. आणि ती डबा घेऊन आली आणि माझ्या मनामध्ये सुद्धा काहीच नव्हतं. तिचा डबा मी उघडला. ती म्हणाली की दादांसाठी मी भात आणि दही आणलेलं आहे, ते त्यांना खाऊ घाला. आणि मी माझ्यासाठी तिने वरण भात आणला होता. मी म्हटलं मला भूक नाही, मी नंतर खाईन. आणि मी नाही खाल्लं. आणि मी मिस्टरांना चारायला दही भात घेतला. तेवढ्यात एक शेजारी पेशंट ॲडमिट होतं, त्यांच्या घरचे नातेवाईकही आलेले होते. त्यातल्या एका माणसाने मला सांगितलं की अहो तुमचं पेशंट आजारी आहे आणि तुम्ही त्याला दहीभात चारताय, दहीभात चारू नका, दही चारल्याने त्याला खोकला वगैरे येऊ शकतो. आणि मग मी ते चारलंच नाही. मग तेव्हा माझ्या त्या हिला जावेला प्रचंड राग आला आणि पुन्हा एकदा तिचं रूप लगेच बदललं. जी अगोदर प्रेमाने बोलत होती ती अचानकच असं तीव्र रूप धारण करते याबद्दल मला थोडी शंका वाटू लागली. आणि म्हणूनच मी माझ्या आईला सांगितलं. माझ्या आईने तिकडे बघायला सुरुवात केली की त्यांना काही बाहेरचं वगैरे आहे का, मात्र तसंही काही जाणवत नव्हतं. आणि त्या दिवशी मी हॉस्पिटलमध्येच झोपलेले होते. मी स्वामींचं नामस्मरण दररोजच चालू होतं. पण त्या दिवशी मी जेव्हा हॉस्पिटलमध्ये झोपले होते तेव्हा मला एक विचित्र स्वप्न पडलं की माझी एक स्त्री अशी आहे जी तिच्या रूममध्ये म्हणजे ती तिच्या घरामध्ये आहे आणि अशी काळी जादू वगैरे करत आहे. हे असं भयानकच मला स्वप्न पडलं. मला तर काही समजेनाच. परंतु हळूहळू जेव्हा मला तो एक समोर असा माणूस झोपलेला होता आणि ती बाई त्याच्या भोवती साईडला काळू जादू करत होती. परंतु हळूहळू जेव्हा तो माणूस झोपला होता त्या व्यक्तीचा चेहरा दिसायला लागला तेव्हा मला अचानक धक्काच बसला, कारण तो माणूस दुसरा तिसरा कोणी नसून माझे मिस्टरच होते.
मला तर काय म्हणजे हे स्वप्न नक्की खरं होतं की खोटं होतं हे मला काही समजायला मार्ग नव्हता. मी तशीच दुसऱ्या दिवशी तडक माझ्या जावेच्या घरी गेले आणि ती मला बघून अतिशय प्रचंड घाबरली. म्हणजे तिला कल्पनाही नव्हती की मी हॉस्पिटलमधून तिच्या घरी येऊ शकते, कारण का माझे मिस्टर तर दवाखान्यामध्ये ॲडमिट होते आणि ही माझ्या घरी कसं काय आली असा तिला प्रश्न पडला असेल. मी ती काय बोलते ह्याकडे लक्ष न देता डायरेक्ट तिच्या घरातच शिरले आणि तिच्या सगळ्या रूमा मी चेक करायला लागले आणि मी तिच्या त्या रूममध्ये गेले. त्या रूममध्ये जेव्हा मी दार उघडून बघितलं तेव्हा मला धक्काच बसला, कारण तिथे काळी बाहुली होती, तिच्यावरती टाचण्या वगैरे लावलेल्या होत्या, लिंबू वगैरे सगळं काही पडलेलं होतं आणि तिथे साईडला माझ्या मिस्टरांचा फोटो पूर्ण तिने असा उभा करून ठेवला होता आणि त्याच्या खाली 4 लिंबू ठेवून त्याच्यावरती टाचण्या वगैरे लावल्या होत्या. ते इतकं भयानक सगळं दिसत होतं की मी प्रचंड घाबरलेच. मी तिला विचारलं की हा सगळा काय प्रकार आहे, परंतु तिने मला काहीच सांगितले नाही. मी तशीच लगेच तिथून बाहेर पडले, कारण तेव्हा माझ्याही जीवाला धोका आहे असं मला वाटलं आणि मी लगेच तिथून डायरेक्ट मी स्वामींच्या केंद्रातच गेले आणि स्वामींना मी अक्षरशः रडून रडून सांगितलं की स्वामी, हा सगळा काय प्रकार घडतो आहे, मी तुमची सेवा करते मात्र मला काहीच फरक कसा पडत नाही, ती मात्र काळी जादू करते आणि माझं घर इकडं उद्ध्वस्त होत आहे. आणि मी प्रचंड रडू लागले. परंतु रडता रडताच अचानक माझ्या खांद्यावर एक मऊ असा स्पर्श पडला आणि मी मागे पाहिलं, एक तरुण असे म्हणजे वयस्कर, थोडे वयस्कर असे बाबा होते, पण ते अतिशय तेजस्वी होते. त्यांनी मग ते मला म्हणाले की बाळा भिवू नकोस, वाईट काळ येणार आहे हे निश्चितच आहे, परंतु त्यामागे एक सुखाचा काळही लपलेला आहे. बाळा, तू स्वामींची सेवा करतेस, मग तू मात्र कधीच हार मानू शकत नाहीस किंवा तुला स्वामी कधीच हारू देणार नाहीत. तू तुझ्या घरी एकदा नवनाथाचं आणि गुरुचरित्राचं पारायण कर, बघ तुझी सगळी संकटं आपोआप दूर होतील. आणि मी हे ऐकून म्हणजे मला थोडं बरं वाटलं. मी त्या बाबांच्या पाया पडले आणि मी तशीच हॉस्पिटलमध्ये गेले. माझे मिस्टर मात्र प्रचंड आजारी होते किंवा सिरियसच होते, पण मी मात्र कशाचाही विचार न करता अगदी ठाम निर्णय घेतला आणि डॉक्टरांना सांगितलं की माझे पेशंट किंवा माझे जे मिस्टर आहेत ते कसे का असेना, तुम्ही त्यांना आता लगेच डिस्चार्ज द्या, मला त्यांना आत्ताच्या आत्ता घरी घेऊन जायचं आहे. आणि हा निर्णय ऐकून डॉक्टरसुद्धा थबकले, कारण पेशंट इतका सिरियस असताना ह्या कशा काय पेशंटला घरी घेऊन जाऊ शकतात. परंतु मी मात्र माझ्या मतावर पूर्ण ठाम होते. मी काहीच ऐकायच्या मनस्थितीत नव्हते. मी मिस्टरांना आहे त्या परिस्थितीत घेऊन माझ्या घरी गेले, मिस्टरांना घरी नेलं आणि सगळ्यात पहिल्यांदा स्वामींचं मी तारक मंत्राचं तीर्थ बनवलं आणि ते तीर्थ त्या तीर्थाचं पूर्ण रिंगण माझ्या मिस्टरांच्या भोवती घातलं आणि मी लगेच नवनाथांचं पारायणला सुरुवात केली. मी नवनाथांचं पारायण केलं. माझ्या स्वामींची सेवा तर माझी चालूच होती, त्यासोबतच मी नवनाथाचं पारायण देखील करत होते. नवनाथांचं पारायण झालं 9 दिवसांचं आणि मी लगेच त्याचं उद्यापन केलं आणि गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात केली.
मी गुरुचरित्राचं सुद्धा 7 दिवसाचं पारायण केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे माझे नवनाथाचे पारायण आणि गुरुचरित्राचं पारायण जो माझा कालावधी होता ना, ह्या कालावधीमध्ये माझी पिरियडची डेट होती, मात्र मी त्याचाही विचार केला नाही. आणि अगदी चमत्कार असा झाला की मला पिरियड्स अजिबातच आले नाहीत किंवा काहीच त्रास झाला नाही. उलट माझ्या मिस्टरांची प्रकृती सुधारू लागली. ते आता माझ्या जेव्हा गुरुचरित्राचं पारायण चालू होतं तेव्हा ते थोडं थोडं खायला लागले आणि थोडं थोडं मी त्यांना उठवून बसवत होते आणि ते उठून बसायलासुद्धा लागले. आणि जेव्हा माझं गुरुचरित्राचं पारायण पूर्ण झालं त्याचंही मी अगदी मनोभावे उद्यापन सगळं सगळं केलं आणि दररोज मी स्वामींच्या मठात देखील जात होते. तेथील मी विभूती आणून माझ्या मिस्टरांना दररोज लावत होते, त्यांच्या अंगाला चोळत होते. आणि खरंच चमत्कार असा झाला की माझी जी जाऊ होती ती प्रचंड आजारी पडली आणि इकडे माझे मिस्टर आहेत ना ते पूर्णपणे बरे झाले. परंतु मी स्वामींना एकच प्रार्थना केली की तिलाही व्यवस्थित करा, तिने जे काही केलं ते तिचे कर्म, मात्र तिच्यासोबत काहीही वाईट घडू देऊ नका, तिलाही बरं करा, अशी मी माझ्या स्वामींना प्रार्थना केली. आणि इकडे माझे मिस्टर अगदी पहिल्यासारखे व्यवस्थित झाले. ज्या पेशंटची गॅरंटी डॉक्टरांनी दिली नव्हती ना, तो आज उत्तम प्रकारे चालतो, बोलतो आणि माझे मिस्टर व्यवस्थित कामालाही जातात. भक्तांनो, खरंच तुम्हाला खोटं वाटेल, मात्र ही जे काळी जादू वगैरे असते ना, हे सगळं काही करणारे आपले घरचेच असतात. ज्यांना आपलं चांगलं झालेलं बघवत नाही ना, तीच लोकं अशा वाईट मार्गाला जाऊन आपलं वाईट करण्याचा प्रयत्न करतात. मात्र जर स्वामींची आपल्यावर कृपा असेल तर आपलं काहीच वाईट घडू शकत नाही किंवा वाईट हे करणाऱ्यासोबतच घडत असतं. आपण जर चांगलं वागलो ना तर आपल्यासोबत काहीच वाईट घडत नसतं. भक्तांनो, आता माझा अगदी सुखी संसार आहे आणि सर्व काही व्यवस्थित आहे. हे सगळं स्वामींच्याच कृपेमुळे आहे. आज माझं कुंकू बळकट आहे कारण ते स्वामींचाच आशीर्वाद आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर भक्तांनो, खरंच ह्या मानसीताईंचा अनुभव अगदी खरंच थरारक होता. म्हणजे आजही ह्या दुनियेमध्ये लोक काळी जादू करतात आणि ती करणारीही आपलीच असतात. म्हणून ह्यापासून आपल्याला स्वामीच वाचवू शकतात. म्हणून नेहमीच स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि जर तुम्ही आपल्या भक्तिमार्ग एक मार्ग स्वामी सेवेचा या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.